नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जो पॅटर्न बनवला होता तो 36 साईजचा होता आणि तोच म्हणजे तुम्हाला असा गैरसमज नको व्हायला की जो पॅटर्न बनवला आहे मग त्याच्यावरूनच ताईंनी ब्लाऊज कटिंग केला का, म्हणजे ज्या ताई आपल्याकडे क्लासला येतात त्यांनी त्याच्यावरूनच ब्लाऊज शिवला, त्याच्यावरूनच कटिंग केला का, किंवा मग ताईंनी दुसरा पॅटर्न त्यांना ठेवायला सांगितला. तर आता तुम्हाला मी रिअलमध्ये दाखवणार आहे. अगोदर जो पॅटर्न केला होता तो तुम्हाला दाखवला होता 36 साईजचा, आणि आता ब्लाऊज पण कटिंग करायचं त्याच्यावरूनच करायचं आहे. चला मी पुढचा कॅमेरा लावते आणि दाखवते. आधी मांडून नाही, अगोदर कपडा आहे व्यवस्थित असं सरकून घे, म्हणजे
घेतला सरकवून घेतलेलंच आहे. नको आता ह्यो हलवायला, मी माप घेऊन बरोबर लावलंय, असं थोडी असं.
<laughs> हलवायला नको. चालेल, दोन्हीकडे सेम अंतर सोडले ना. हे बघ कशी घुसांड्या मारते, <laughs> बोलत पण नाही, असं नाही धक्का मारते, काय खरं नाही. चिमटे घेते, धर घे. हा, आता हे ना, ही पट्टी अशी उलटी ठेवायची, आलं लक्षात? याला थोडस दुमडायचंय असं, आणि अशी बरोबर गळ्यावर ठेवायची. आता इथं तुला पायपिंग नाही करायची, बरोबर करायचं, पट्टी तयार करायची, म्हणजे हात शिलाई पण करू शकते किंवा वरून दाब शिलाई मारू शकते. तर याला काय करायचंय, इथं चुन्या करायच्या, 2-3 चुन्या घ्यायच्यात, जसं मी दाखवलं ना अगोदर ब्लाऊज शिवून तसं. आलं लक्षात? दुमड आणि शिलाई मार पाव इंचावर. आणि हा तोच पॅटर्न आहे जो बनवलेला आहे तो, हे बघा अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला पॅटर्न तयार केलेला. याची पूर्ण उंची किती होती?
14.
14, आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी.
15
हा, आणि हे बघा हा साईडचा भाग वाढवला होता आपण तो, ही कटोरी आणि ही क्रॉस पट्टी. आता ठेव ब्लाऊजवर. आणि हा अस्तरचा ब्लाऊज नाही, साधा ब्लाऊज आहे. आणि हा पहिलाच ब्लाऊज आहे सासूबाईचा, नाही का? सासूबाई खुश झाल्या पाहिजेत ब्लाऊज घातल्यावर. हा. आता इथं खालवर कपडा आहे, बरोबर? थोडासा वरती सरको, एकावर एक पदर आले पाहिजेत कटिंग करताना, खालवर नाही झालं पाहिजे. ही बाजू सरळ नाही, हे बघ क्रॉस आहे ही. तर एक काय कर, आधी लाईन मारून घे पट्टीने, नाही तर मग थोडासा सरको वरती. हा बस.
बाकी जाड ह्याच्यानं कापतच नाही.
मग माझी कैची घे, जाड याच्यावरून कापत नाही तर.
हे बघा. अरे काय.
इथं क्रॉस पट्टी ठेव ना, इथं क्रॉस पट्टी मांड.
झालं झालं.
हा अशी. ओके. आता कोण आलं काय माहिती. अरे देवा,
थांबा थांबा.
उघडच आहे हा. कमीन कमीन.
संजीवनी माझी कैची घे आणि मग काप त्यांनी. ओके.
झालं झालं.
हा,
हे बघ.
आता हा ब्लाऊज अगोदर दाखवला होता तुम्हाला व्हिडिओमध्ये,
हो.
तेव्हा संजीवनीने फक्त कपड्यावर ठेवला होता, कटिंग चालली होती आणि आता शिवून पण झालाय.
बाबा दाखवते.
आता सांगते ना कसा मांडायचं. इथं झाला क्रॉस, इथं क्रॉस पट्टी मांडली बरोबर, इथं पाठीचा भाग झाला, तिथं बाही झाली. आता हा भाग येतो ह्या साईडला ठेवायचा कधी पण, कोणत्या बाजूला, ज्या साईडला बाही मांडली ना त्या साईडला ठेवायचा. म्हणजे तुला उभा असा बसत असला तर उभा पण ठेवू शकते ब्लाऊज पीस मध्ये, म्हणजे लाइनिंग बरोबर येतात. हा असा, आणि जर असा नाही बसला तरच मग आडवा बसवायचा. पण आता बसतोय ना इथं,
काकी गळा एक नंबर बरोबर आला गळा एकदम.
हे बघ असं ठेवायचं. आणि मग हा साईडचा भाग आता याला थोडी खाली सरकव. आणि असं काही नाही की म्हणजे बऱ्याच ताईंना असे प्रश्न पडतात की कटोरी ती क्रॉस ठेवायची का सरळ ठेवायची का, कशी का ठेवणार, तुमच्या लाइनिंग आहेत त्या बघायच्या ब्लाऊजच्या, आणि असा ठेवून घ्यायचा हा भाग. म्हणजे आता इकडे सगळ्या पट्ट्या वगैरे सगळ्या निघतील. अजून थोडासा वर सरकव, म्हणजे हा कपडा आहे ना एक्स्ट्रा तो असा वाया नाही जाणार. सरकव आता कटोरीचा भाग.
बस.
हा आता घे सगळं आखून. म्हणजे आता इथं लांब बाही जरी असती कोपरापर्यंत तरी पण आरामशीर बसली असती. आलं लक्षात? चॉक आखून घे. आणि हे बघा, हा संजीवनीने ब्लाऊज शिवलाय. आता जुने ब्लाऊज ते दोन झाले, हा दुसरा आणि अगोदरचा होता तो हातावर शिवलेला, आणि आता हा पहिल्यांदाच मशीनवर शिवलाय बरोबर, कारण मशीन कशी थोडी उलटी जाते सुलटी जाते, तर तरी पण आलाय, चांगला आलाय.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
संजीवनीकडनं काय झालंय, जी बाही होत्या त्या हरवल्यात, घरी पण नाही भेटल्या आणि क्लासमध्ये पण नाही राहिल्या, मग कुठं पडल्या माहिती नाही बरोबर. तर आता ह्या ब्लाऊजचं काय करणार आहे, बाही नाही त्याच्यामुळे आता काय होणार आहे, सिवलेस ब्लाऊज होणार आहे.
हो. सगळीकडे मारू ना काकी?
लक्षात आलं? हे दुमडलंय आणि इथं 1.25 इंच शिलाईमध्ये पूर्ण सगळ्या गळ्याला लावून घ्यायचं, एकावर एक आलं पाहिजे.
हो हो. दुमाडलं. हा.
आता इथं शिलाईमध्ये खूप कमी गेले, इथं शिलाईमध्ये काय गेलं, जास्त गेले, इकडं परत कमी गेले, इकडं कपडा खाली आणि पट्टी थोडी अलीकडे आली, तर एकसारखं शिलाईत गेलं पाहिजे. लक्षात आलं? डबल शिलाई मार, एकसारखं शिलाईत आलं पाहिजे, तेव्हा मग गळा एकदम आहे तसा गोल येतो. आणि बऱ्याच ताईंचे कमेंट आहेत की ताई गळा लूज पडतो तर का पडतो लूज, हे बघा ह्याच्यामुळेच होतं, कुठं जास्त कुठं कमी, शिलाईमध्ये कमी जास्त गेल्यामुळे काय होतं, शेप पण बदलतो आणि मग ब्लाऊजला पण प्रॉब्लेम येतो गळ्याला. आलं लक्षात? आणि हा 4 टक्स ब्लाऊज आहे, हा कटिंग केलेला दाखवला होता तुम्हाला, हे बघा मस्त झालाय शिवून. पाठीच्या भागाला पलटी मारून घेतलीये, चौकोनी गळा आणि मस्त छान झालाय.
बघा छान आहे तसं आखून घेतलंय, अजिबात सरकवला नाहीये पॅटर्न, इकडं तिकडं अजिबात सरकवला नाही, कारण इकडं तिकडं सरकला थोडंफार कमी जास्त झालं तर व्यवस्थित ब्लाऊज येत नाही, त्याच्यामध्ये पण मिस्टेक होते. आहे तसं आखलाय तिने, काहीच फरक केलेला नाही. म्हणजे आमचे स्टुडंट ते खूप खुश झाले. ट्रेन
थांबा काकी, दोरा निघालाय ना काकी.
दोरा निघाला, असू दे, दमानी कर, घाई नको करू आणि टेन्शन नको घेऊ, माइंड फ्रेश ठेव आणि काम कर.
हो.
आता ही खड्ड्याची बाजू आहे, म्हणजे अर्धा इंच इथं खड्डा आहे बरोबर.
हा.
आता इथं निशाण करून ठेव, म्हणजे ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम येत नाही. इथं आणि ह्या साईडला चूकचं निशाण कर कर. दोन पदर पकडा. म्हणजे ही काय झाली पुढची बाजू.
पुढची बाजू.
खालची लाईन अगोदर कटच नको करू. हा अगोदर गळ्याच्या आतून कट कर, हा भाग असा कट कर,
नको, मग मला असा कट करायला लागल, मला असा इथून नाही जमत.
मग तिकडून कर ना सुरुवात, पण पाठीचा भाग ना खालवर झाला तर मग तुला ऍडजस्ट करता येईल, कारण नवीन नवीन थोडा कपडा सरकतो ना, तर टाचण्या लावून घे मध्ये, टाचणी लाव,
आधीच खाली वरती
काकी येऊ तिथे.
मग थोडा सरकव इकडं, हे बघ असं सरकव.
दिसला.
हा ये खाली चल. हा कपडा आहे ना तो हा चायना शिल आहे बरोबर, तर कपडा थोडासा खालीवर होणार.
हे बघ, आता तिने कपडा सुद्धा बरोबर कापलेला नाहीये.
हा <laughs> सरकतो म्हणून तुला सांगते टाचणी लाव तू, मध्ये एक टाचणी लाव.
हो, डोक्याचे खोके करून
हे बघा काकी,
डोक्याचे खोके.
टाकतात नुसते.
हे बघा, ही गळापट्टी लावली सगळी थोडी.
हा बघू कशी लावली.
ते पावजी बाहेर काढला.
हा आता लावली बरोबर, पण तू आता एकदम खूप कमी घेतलं शिलाईमध्ये.
हा
हे बघ अजून एक डबल शिलाई मार थोडंसं, हा याच्यापेक्षा थोडी किंचित जास्त मार.
हा हा. शिलाई डबल मारू?
तुला पायपिंग नसली करायची, पट्टी करायची असली तरी पण थोडीशी मार शिलाई, कारण हे निघलं नाही पाहिजे ना.
कुठे मारू? इथे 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 मारू?
हा पाव इंच शिलाईत आलं पाहिजे, आता हे पाव इंच नाहीये.
इथे. हा,
हो
आता डबल
बरं बरं.
ओके.
हो हो.
तू कमराला बेल्ट लावलेला आहे आणि 10 वेळा अशी वाकू नको वाकडी तिकडे, कमराचा त्रास होईल. बेल्ट लावल्यावर वाकायचं नाही, सरळच बसायचं. हा कळलं? ते बघ तरी पण टांगड्यावर उचलते. <laughs> मग तिला सांगते हालू नको.
कला आहे ते अंगात.
अगं जेव्हा बेल्ट लावतो ना आपण, तेव्हा बेल्ट लावल्यावर अजिबात हालायचं नसतं इकडं इकडं, कारण तो बेल्ट लावलेला आहे ना, सपोर्ट आहे ना तो. हा बघते, पायपिंग केली? पायपिंग नाही केली बाळा, ही पट्टी मारलीस.
हा, तेच तेच काय.
मस्त मस्त आली, छान आली आणि मस्त आकार पण आलाय.
तेच ते.
हो आतून पण छान आलंय, बाहेरून पण छान आलंय. तेच ते का? हा त्या साईडला पण असंच कर सेम.
हे बरोबर नाही कपडा असतो जाती
असं नाही कपड्याला नाव नाही ठेवायचे, येईन तो कपडा शिवता आला पाहिजे, येईन तो ब्लाऊज कटिंग करता आला पाहिजे, तो किती पण सारखा असू दे. मग तुम्ही म्हणता की आम्हाला फक्त कॉटनचेच ब्लाऊज द्या शिवायला, <laughs> जाडेच द्या, पातळ नको.
मी सांगेन पातळच द्या, जरा नका द्या.
पातळ द्या.
म्हणजे पातळ बायकांचं
ते नाही बोलत, ते नाही बोलत.
कमी मापाचा
साड्यांमध्ये आता तुमच्या साडी, तुझ्या अंगावरची साडी बरोबर, तुला साडीतला ब्लाऊज शिवायचा आणि तो सुळसुळीत येतो, तो शिवणार नाही का?
शिवाय
आला तरी ऍडजस्ट करता आलं पाहिजे. हात बसूस तर नंतर तुम्हाला सगळे येतील शिवता, सारखा असू दे.
आज आम्ही टी फॅशन, आता तुम्ही टी फॅशन नाही.
आता तुम्हीच बोलत जा इथून पुढे. तुम्ही काय बोलून देणार आहे मला?
नाही नाही, तुम्ही बोलू नका.
<laughs> आज मला बोलून नाही देते.
नमस्कार, मी सेजल परदेश. तुमचं सेजल टी फॅशन मध्ये स्वागत आहे.
नाव सांगितलं बघ. चालेल ना, मला पण आनंद होईल. चॅनल खोला, बनवा, मस्त ब्लाउजेस शिवा, टेन्शन घेऊ नका, स्वतःच्या पायावर उभा राहा, मस्त शॉप टाका मोठं, मला पण आनंद होईल. हा हा होईल, चालेल.
होईल होईल, सगळा होईल. आज कट झाला
आणि पार्लरचा पण क्लास केला हिने, त्याच्यामुळे बघा स्ट्रेटनिंग केले केसांची, छान.
बाबा, व्हिडिओ चालू झाला.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर हिला द्या मेकअपची, मस्त मेकअप बनवते. मेकअप करते बोलायचं होतं ना, हा मस्त मेकअप करते. आपण काय कधी करीतच नाही, त्याच्यामुळे मला काही येत नाही बाई त्यातलं, काय मेकअप मधलं काय माहिती नाही. त्या कपड्याला फिरूच नको, तू फिर.
लयच फिरायला.
हा कपड्याला फिरूच नको, तू फिर. हा शोल्डर जोड, खाली नको येऊस, शोल्डर जोड हे.
कालचा कापू का? कसा वाटतंय शिलाई करायला?
<laughs> मग आता चुकलं तर काढायलाच लागल ना.
हो, तेच आम्ही काढल्यावर जा.
हे कोणी खेचताय.
द्या दाबून द्या.
तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय.
हा.
आता तुम्हाला याची खूप गरज आहे.
त्यांची गरज संपली. नवीन नवीन होतं ना मिस्टेक, मग आता तेव्हा खोलायलाच पाहिजे ना.
मग तेच आम्ही खोलले ना ते असू.
हा घरी कोण नाही हसायला, बरोबर आहे. इथं आल्या हसून घ्यायचं पोटभर.
तो हात बसतो.
होईल होईल. आता हा तिसरा ब्लाऊज आहे ना तुझा, 3 झाले, चौथा आहे ना? हा मग होईल.
मग ते आज तर बरं झालंय, असं चांगलं
म्हणून तर आता एकदम क्लिअर कापता येतं ना तुला.
काय नाही ना पाहिजे कोणी आणलं.
असू दे आता, चायना असू नाही तर कोणते असू, पूनम असू नाही तर कोणती साडी असू, त्याच्यातलं ब्लाऊज शिवायलाच लागेल. आता कटोरीचा भागाला इथं टाचणी लाव, सरकणार नाही. आणि एक इथं टाचणी लाव आणि मग कटोरीचा साईडला काढून घे भाग, नंतर साईडचा भाग कट कर. ते मला मैत्रिणींनो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच दाखवायचं होतं की जो पॅटर्न बनवला आहे, जी पेपर कटिंग बनवली अगोदर, नंतर त्याचा पॅटर्न तयार केला आणि तोच पॅटर्न ठेवून ब्लाऊज पण कटिंग केलेला आहे. माझे ब्लाऊज पण मी तुमच्या समोरच कटिंग करते का नाही गं? हां, माझे कस्टमरचे ब्लाऊज मी यांच्या समोरच कटिंग समोरच शिवून पण दाखवते. तर मैत्रिणींनो आपला ब्लाऊज कटिंग करून झाला आहे 36 साईजचा. भरपूर ताईंच्या काही वेगवेगळ्या कमेंट आहेत की ताई 40 साईजचा ब्लाऊज दाखवा, कटोरी ब्लाऊज दाखवा, फोरटक्स ब्लाऊज दाखवा, प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवा. सगळ्या कटिंग मी दाखवणार आहे, टेन्शन घेऊ नका. ज्यांचे छोटे छोटे प्रॉब्लेम असतात तर त्यांना मी पटकन रिप्लाय देते, पण ज्यांचे मोठे मोठे प्रश्न असतात आणि त्याच्यावरती व्हिडिओज बनवायला लागतो, त्यामुळे थोडं समजून घ्या. व्हिडिओ पण येतील, टेन्शन घेऊ नका. आणि कधी कधी काय होतं, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ पण टाकता येत नाही, कारण इथं अचानक जर नेट गेलं तर व्हिडिओ अपलोड करता येत नाही, तर थोडं समजून घ्या. त्याच्यामुळं कधी कधी एखाद दिवशी व्हिडिओ पण येत नाही, एक दोन दिवसाआड व्हिडिओ येतो किंवा कधी कधी नेट असलं तर मग डेली व्हिडिओ येतो. ज्या खरंच गरजू ताई येतात त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण शिकता येईल. आणि काही लक्षात येत नसेल तर कमेंट करून बिंदास विचारा. फेसबुकला पण आपण चॅनल खोललेलं आहे, तर फेसबुकच्या चॅनलवरती पण जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तिकडे पण व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर तिकडे पण सविता टी फॅशन नावानेच चॅनल आहे, तर तिकडे पण जाऊन तुम्ही नक्की भेट द्या चॅनलला. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
काळजी.